नमस्कार, colourful life with S D art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण आज काढणार आहोत पाच ते तीन ठिपक्यांची खूपच खूपच सुंदर अशी अप्रतिम रांगोळी. पाच ते तीन ठिपके याप्रमाणे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. पाच ठिपके टाकायचे आणि ठिपक्यांच्या मधोमध एक ठिपका टाकायचा, याप्रमाणे पाच तीन पाच चार तीन याप्रमाणे दोन्ही साईडला ठिपके टाकून घ्यायचे आहेत याप्रमाणे. आणि आता आपल्याला या गोल ठिपक्यांना जोडून एक वर्तुळ काढायचे आहे याप्रमाणे. आणि आता हे ठिपके जे आहे ते मी दाखवते आहे, ते ठिपके जोडून आपल्याला लाईन मारायची आहे याप्रमाणे. आणि आता मी दाखवते तसे आपल्याला डिझाईन काढायचे आहे या लाईनला जोडून याप्रमाणे. रांगोळी खूप सुंदर आहे, तुम्हाला नक्कीच संक्रांतीमध्ये काढण्यासाठी उपयोगी पडेल. सोपी पण आहे काढण्यासाठी. याप्रमाणे आपण डिझाईन काढून घेतलेली आहे. आणि आता आपण जे गोल वर्तुळ बनवली आहे मध्ये, त्यामध्ये आपण रंग टाकणार आहोत. तुम्हाला जो आवडेल तो रंग तुम्ही भरू शकता. याप्रमाणे आपण रंग भरून घेतलेला आहे. आणि जे साईडला आपण फूल बनवलेले आहे त्यामध्ये पण आपण रंग भरणार आहोत. मी लाल रंग भरणार आहे यामध्ये. तुम्हाला तुमच्या आवडीने तुम्ही भरू शकता किंवा प्रत्येक पार्टमध्ये वेगळा पण तुम्ही भरू शकता. रंग भरण्यासाठी बाजारामध्ये डब्बे भेटतात चाळणीचे, ते पण तुम्ही वापरू शकता, म्हणजे लवकर भरण्यात येते. हाताने भरायला थोडासा वेळ लागतो किंवा चाळणी पण असते, त्या चाळणीने पण तुम्ही भरू शकता. मोठ्या मोठ्या भागामध्ये वेळ लागतो भरण्यासाठी.
याप्रमाणे आपण रंग भरून घेतलेला आहे आणि मी दाखवते त्याप्रमाणे आपल्याला डिझाईन बनवून घ्यायची आहे प्रत्येक पाकळीमध्ये याप्रमाणे. रांगोळी कशी वाटली, आवडली का, कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळेल. व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा तुमच्या फॅमिलीसोबत, रिलेटिव्हसोबत, फ्रेंडसोबत. याप्रमाणे आपण डिझाईन काढून घेतलेली आहे आणि आता मध्यभागी पण आपल्याला डिझाईन काढायची आहे, फूल काढायचे आहे आपल्याला. जी वरती डिझाईन काढलेली आहे त्याच्या समोरासमोर ती आपल्याला डिझाईन काढायची आहे याप्रमाणे. आणि यामध्ये पिंक कलर मी भरणार आहे. आणि मध्यभागी येलो कलर टाकून त्यामध्ये रेड कलर टाकायचा आहे. आणि जेमध्ये आपण फूल बनवलेलं आहे त्या फुलाच्या मधोमध आणि वरची जी लाईन आहे त्या लाईनला आपल्याला जोडून घ्यायची आहे याप्रमाणे तुम्ही पाहू शकता. आणि आता बाहेरच्या साईडला आपल्याला याप्रमाणे डिझाईन काढायची आहे. जी लाईन आहे उभी त्या लाईनच्या वरती आपल्याला याप्रमाणे डिझाईन बनवायची आहे.
आणि या डिझाईनवरती आपल्याला याप्रमाणे डिझाईन काढायची आहे. आणि या डिझाईनला आपल्याला दिव्याचा आकार द्यायचा आहे याप्रमाणे. आणि या दिव्यावरती आपल्याला ज्योत काढायची आहे. या दिव्यामध्ये रंग भरून घ्यायचा आहे. या ज्योतमध्ये आपल्याला पिवळा रंग भरायचा आहे दिव्यावरती. ही अशी आपली सुंदर रांगोळी तयार झालेली आहे. यामध्ये तुम्ही काही बदल करू शकता. जो मध्यभागी गोल राऊंड आहे त्यामध्ये तुम्ही हळदी कुंकवाचा जे घरी असते ना करंडा वगैरे ते ठेवू शकता किंवा हळदी कुंकू असं नाव पण टाकू शकता त्याच्यामध्ये. आणि किंवा असे आपण याला बोळके कोंडले म्हणतात ना, याच्यामध्ये बोरं, बिब्बे, ऊस, गाजर वगैरे हळदी कुंकू किंवा तिळगुळ असे भरून अशी तुम्ही सजावट पण करू शकता.